आर्ट ऑफ लिव्हिंग परिवार मोडनिंब यांच्या वतीने श्रावण महिन्यानिमित्त खास रुद्राभिषेक व रुद्रपूजेचं आयोजन. श्रावण महिन्यानिमित्त वैदिक धर्मसंस्थान व आर्ट ऑफ लिव्हिंगच्या वतीने विविध ठिकाणी रुद्राभिषेक व रुद्रपूजेचं आयोजन केलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून मोडनिंब येथील स्वामी समर्थ मंगल कार्यालय येथे दिनांक नऊ ऑगस्ट शुक्रवार दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी ठीक सहा ते आठ या वेळेत रुद्राभिषेक व रुद्रपूजेचं मोफत आयोजन केलं आहे, अशी माहिती आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रशिक्षक परमेश्वर सुरवसे यांनी दिलेली आहे. हा कार्यक्रम सर्वांसाठी मोफत व खुला असून मोडनिंब व पंचक्रोशीतील नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन आर्ट ऑफ लिव्हिंगतर्फे करण्यात आलं आहे. या रुद्रपूजेसाठी बेंगलोर येथे प्रशिक्षण घेतलेले ब्रह्मचारी स्वामी सुहाजी व पंडितजी यांची उपस्थिती असणार आहे. ही पूजा सर्वांच्या समृद्धीसाठी करण्यात येणार असून श्रावणामध्ये या रुद्राभिषेकाला भाविकांच्या मनात खूप श्रद्धेचं स्थान आहे. या पूजेमध्ये सहभागी झाल्याने आपल्याला मनशांती लाभते व आपले संकल्प पूर्णत्वास जाण्यास मदत होते. या रुद्रपूजेच्या कार्यक्रमासाठी स्वयंसेवक देबडवार सर, प्रशांत कोल्हे, सुरेश व्यवहारे, विठ्ठल भालेराव सर व आर्ट ऑफ लिव्हिंगचे इतर स्वयंसेवक कार्यरत आहेत. या पूजेचा सर्वांनी लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात येत आहे.